घर देणारं मत आहे. सात तारखेचं मत, सात तारखेचं राणे साहेबाचं मत म्हणजे पुढचे पाच वर्ष
देशात आणि राज्यात सध्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्यातच महाराष्ट्रातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत या मतदारसंघात होतीये. त्यामुळे ही जागा जिंकण्यासाठी दोन्ही पक्षातील दिग्गज नेते सभा घेत आहेत. त्याचप्रमाणे महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी शहा यांची शुक्रवारी जाहीर सभा झाली. अमित शहा यांच्या येण्यापूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं भाषण सुरू होतं. जनतेनं नारायण राणेंनाच का निवडून द्यावं हे पटवून देत असताना त्यांची जीभ चांगलीच घसरली. त्यामुळे त्यांच्या भाषणाचा हा व्हिडिओ सध्या चर्चेत आहे. सामनानं हा व्हिडिओ व्हायरल केलाय.
नवीन या सरकारमध्ये येणार आहे. सात तारखेचं राणे साहेबाचं मत म्हणजे तीन कोटी नवीन लोकांना घर देणारं मत आहे. सात तारखेचं मत, सात तारखेचं राणे साहेबाचं मत म्हणजे पुढचे पाच वर्ष या महाराष्ट्राच्या गरीब लोकांना रेशन मधून मोफत अन्न देणारं मत आहे. सात तारखेला राणे साहेबाचं कमळाचं मत म्हणजे सत्तर वर्षाच्या सर्व व्यक्तींना आयुष्यमान भारत कार्ड देणारं मत आहे. सत्तर वर्ष वयाच्या सर्व जनतेला पाच लक्ष रुपयाचा विमा उतरवणारं मत आहे. सात तारखेला राणे साहेबाचं मत म्हणजे या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक कोटी लोकांच्या घरावर सूर्यघर लागणार आहे. आणि असं सूर्यघर की पुढचे पंधरा वर्ष तुमच्या घरी इलेक्ट्रिकचं बिलच येणार नाही, असं सूर्यघर सात तारखेच्या राणे साहेबाच्या मतातनं होणार आहे.
Bureau report, Maharashtra news twenty four.